जुन्नर तालुक्यातील सर्वात विश्वसनीय नाव असलेलं मेसर्स मोतीलाल हिराचंद चोरडिया अर्थात बोरीकर ज्वेलर्स आमच्या बहुमूल्य ग्राहकांसाठी सादर करत आहे सुवर्ण वृद्धी योजना. आता फक्त 11 हप्ते भरून मनपसंत दागिना घ्या आणि तोही 12व्या हप्त्याची भर आमच्याकडून घेऊन, म्हणजे 11 हप्ते तुमचे आणि 12वा हप्ता आमच्यातर्फे. या आकर्षक योजनेत सामील होण्यासाठी तुम्ही करायचे फक्त इतकंच, सुवर्ण वृद्धी भिशी योजनेत तुमची नावनोंदणी करा आणि तुमचा दरमहा हप्ता ठरवा. ठराविक रकमेचे 11 सुलभ हप्ते आमच्याकडे जमा करा. 12व्या हप्त्याचे पैसे आम्ही घालू, म्हणजेच तुम्हाला एक महिन्याचा हप्ता मिळणार पूर्णपणे फ्री. 12वा महिना पूर्ण झाल्यावर तेव्हाच्या दराने घ्या तुमच्या पसंतीचे अलंकार, म्हणजे सोने, चांदी किंवा हिऱ्याचे सुद्धा. तेव्हा आजच सुज्ञ गुंतवणुकीचा शुभारंभ करा, सुवर्ण वृद्धी योजनेत सामील व्हा. सुवर्ण वृद्धी योजना उदाहरणार्थ रुपये 3000 मासिक गुंतवणूक, तुमची गुंतवणूक रुपये 3000, महिने 11, जमा रक्कम रुपये 33,000, आमचा हिस्सा रुपये 3000, पूर्ण जमा रक्कम रुपये 36,000. तुमचा फायदा एक महिन्याचा हप्ता फ्री, कर्णावळीवर 10% सूट. मेसर्स मोतीलाल हिराचंद चोरडिया ज्वेलर्स, बोरीकर, 28 बाजारपेठ, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. फोन नंबर 02132242047. मोबाईल क्रमांक 7020325487. Email ID makejewellers@hotmail.com.